आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स, शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले त्यांना गरिबांच्या व्यथा काय कळणार? मला तुमचं आयुष्य सोन्यासारखं करायचंय, राज्य प्रगतीकडे न्यायचंय. आजवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण ग्रामीणमध्ये हजारो कोटींचा निधी आणून गल्ली गल्लीत विकास पोहोचवला आहे. कल्याण ग्रामीणच्या चौफेर विकासासाठी राजेश मोरे यांना निवडून द्या असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण ग्रामीण मधील प्रचारसभेत केलंय. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांच्या प्रचारासाठी डोंबिवली पूर्वेकडील नांदिवली येथील समर्थनगर परिसरात मुख्यमंत्र्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, भाजपाचे मंत्री जगन्नाथ पाटील, अण्णा रोकडे, रवी पाटील, नंदू परब, लता पाटील, राष्ट्रवादीचे सुरेश जोशी, ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर रमाकांत मढवी, वारकरी संप्रदायाचे वारकरी हभप जयेश महाराज, बाळकृष्ण महाराज यांच्यासह शिवसेना भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी आपण राजेश मोरे यांच्या रूपाने सर्वांच्या सुखदुःखात जाऊन जाणारा उमेदवार दिला आहे. इथे जरी तिरंगी लढत दिसत असली तरी प्रत्यक्षात मला इथे विकासाचा भगवा रंग दिसतोय आणि हाच रंग निकाली दिवशी दिसेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. मात्र तरी कार्यकर्त्यांनी गाफील राहू नका, मागच्यासारख्या चुका करू नका असा प्रेमात सल्लाही त्यांनी दिलाय. राज्यात विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. आताही विकास कामं थांबणार नाहीयेत. लाडक्या बहिणींना खात्यात पैसे मिळणारच, लाडका भाऊ त्यांच्या खात्यात पैसे पाठवणार, त्यामध्ये कोणी आलं तर त्याची गय केली जाणार नाही. लाडकी बहिणी योजनेसाठी 33 कोटींची तरतूद केली आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे आणि तो जनतेलाच दिला जाईल असं आश्वासन देतानाच त्यांनी विकास आम्ही केला आहे, मात्र लाडक्या बहिणीला विरोध करत कोर्टात जाऊन मुलाबाळांच्या तोंडातला घास काढायचा प्रयत्न करणाऱ्यांना मत मागायला आल्यावर जोडा दाखवा असं त्यांनी ठणकावलंय.
पाटील, सुरेश जोशी, कमलेशभाई, लताताई, कविता गावण, रेखा चौधरी, सर्व खूप मोठं व्यासपीठ आहे. त्यामुळे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, महायुतीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि माझी नजर पोहोचत नाही इथपर्यंत हे जनसागर उसळला या सर्व माता भगिनी, बांधव आणि पत्रकार मित्रांनो, लोकसभेला तुम्ही कल्याणचा गड राखला, शिवसेनेचा गड राखला आणि श्रीकांतला भरभर. लोकसभेला तुम्ही कल्याणचा गड राखला, शिवसेनेचा गड राखला आणि कल्याण ग्रामीण लीड किती 86,000 होता. 86,000चं मताधिक्य आपण या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी खूप खूप मनापासून आपल्याला शुभेच्छा याच्यासाठी देतो की हे एक नरेटिव्ह पसरवून.
बदलापूरच्या नराधमाला फाशी दिली हे बरोबर होतं ना, असं विचारत त्यांनी यासारखे झटपट निर्णय घेण्यासाठीच महायुतीला निवडून देण्याचं आवाहन केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.